ट्रस्टतर्फे एक स्तुत उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे महिलांना गरजू महिलांना या ठिकाणी शिलाई मशीन शिकण्याचं क्लासेस या ठिकाणी फ्री स्वरूपामध्ये देण्यात येतं काय सांगाल आपण पण एक टेलर होतो काय सांगाल हा प्रवास कसा राहील आज मला या गोष्टीचा खूप आनंद आहे की राहत चॅरिटेबल ट्रस्ट उमरगा येथील जे तरुणांनी जे ट्रस्ट बनवलेली आहे जी सामाजिक संस्था बनवलेली आहे त्यांच्या माध्यमातून उमरगा त्या ज्या गरजू महिला आहेत ज्यांना त्यांच्या हाताला काहीतरी काम असावं अशी ज्यांची इच्छा आहे अशा महिलांना टेलरिंगचं काम शिकवण्याचं काम या ठिकाणी प्रशिक्षण देण्याचं काम या ठिकाणी के करण्यात येत आहे त्या ठिकाणी मुईन मस्जिद म्हणून एक ठिकाण आहे त्या ठिकाणी एक हॉल आहे आणि त्या हॉल हॉलमध्ये या महिलांना टेलरिंगचं काम सुकून त्यांना स्वावलंबी बनवून त्यांना त्यांच्या पायावर उभं करण्यासाठी या ठिकाणी जे शिक्षण देण्यात येणार आहे त्यासाठी मी राहत चॅरिटेबल ट्रस्टचं खूप खूप अभिनंदन करतो आणि याच्या माध्यमातून या महिला ज्या आहेत ते टेलरिंगचं काम शिकून आपल्या कुटुंबाला हातभार लावतील आपल्या कुटुंबाचं ते एक आपल्या आयुष्यामध्ये स्वावलंबी होतील आत्मनिर्भर होतील यामध्ये याबद्दल या या नक्की शंका नाही पण याला फ्युचर काय आहे भविष्य काय आहे असं वाटतं टेलर काम एक असं काम आहे जसं की आपण सगळेजण जाणतो आहे की अन्न वस्त्र निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत आणि त्यापैकीच एक म्हणजे वस्त्र जे माणसाची गरज आहे त्यांचं म्हणजे या धंद्याला मरण नसते हे धंदा कायमस्वरूपी चालत असतं आणि महिलांनी हे जर शिकलं तर त्यांच्या हाताला शंभर टक्के काम असतं आणि त्या माध्यमातून ते आपलं घरचं काम करत करत हे काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भावू शकतात सर आज राहत चॅरिटेबल ट्रस्ट की से जो प्रोग्राम रखा गया आहे उसके बारे में आप क्या कहेंगे आज हमारे राहत चॅरिटेबल ट्रस्ट की ओरचे फ्री टेलरिंग कोर्स का प्रोग्राम रखा गया था जिसकी इफ्ता है, इनाग्रेशन करा गया है अभी ये तीन महीने का कोर्स रहेगा और लगभग डेढ़ सौ मंबर हमारे यहाँ रजिस्टर्ड हो चुके हैं बैच और डेढ़ सौ मंबर को तीन महीने का कोर्स के हमारे यहाँ से फ्री टेलरिंग नो कॉस्ट फ्री टेलरिंग ट्यूशन दी जाएंगी उसके बाद उनको उसका सर्टिफिकेट दिया जाएगा तीन महीने का ये टेलरिंग कोर्स रहेगा और तीन महीने के बाद आपको उसका सर्टिफिकेट मिले दिया जाए। मशीन सिलाई का कोर्स यहाँ पे आपको मुफ्त में दिया जा रहा है राहत चैरिटेबल ट्रस्ट की तरफ से क्या बताना चाहेंगे आपके तरफ से सिलाई आती है क्या आपको अभी फिलहाल थोड़ी-थोड़ी आती है। अच्छा तो यहाँ पे आने के बाद आपको क्या फायदा होने वाला अच्छा सीख के क्या बेनिफिट मिलने वाला आपको चालू को सीखाएँगे चा मतलब सीखेंगे पहले कुछ क्लास अपन भी चालू कर सकते हैं तो फिर लोगों को सिखाएंगे ठीक है आपको क्या कैसा लगता है ये जो राहत की तरफ से जो काम चालू है ये किस तरह के तो, देखता तो, है और, हमारे को भी मौका मिला सीखने का हम सीखेंगे और सिखाएंगे और सर तो लोगों को सिखाएंगे हमारे भी पैरों पे खड़े होने का हमारे को मौका मिला है ठीक है आपको क्या लगता है ये सिलसिला कैसा रहेगा और इससे